दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील Nashik मनपाच्या हद्दीत असलेल्या सर्वात मोठे गाव म्हणून आडगाव हे परिचित आहे. याच आडगाव जत्रा चौफुलीवर वारंवार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. राष्ट्रीय महामार्ग मुंबई आग्रा हायवे असून याच जत्रा चौफुली परिसरात नेहमी वाहतूक कोंडी होत असून परिसरातील लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी यांचे लक्ष नसल्याने यात वाढ झाल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. जत्रा चौफुली परिसरात गुरुवारी आठवडी बाजार भरत असल्याने दुकानदार आपली दुकाने रस्त्यावर थाटून बसतात. यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. याचबरोबर रिक्षाचालक सुद्धा रोडच्या मधोमध रिक्षा उभी करून नियमांचे उल्लंघन देखील करत असतात. यामुळे देखील वाहतूक कोंडीची मोठी समस्या इथे निर्माण झाली आहे. Nashik मनपाच्या पूर्व विभागातील अतिक्रमण विभागाने रस्त्यावर बसणाऱ्या दुकानदारावर दुर्लक्ष करीत असल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी होत असून एखाद्याच्या जीवावर बेतल्यावर या परिसरात लक्ष दिले जाईल का, असा प्रश्न परिसरातील नागरिकांना पडलाय. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव.